बीड जिल्ह्यामध्ये एक हृदयद्रावक घटना घडली आहे. स्वतःच्या शेतातील विहिरीत पोहताना एका तेरा वर्षीय तरुणीची पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही दुर्दैवी घटना अंबेजोगाई शहरालगत असणाऱ्या चनई परिसरात घडली आहे. कल्याणी कानोबा गोचडे असं मृत मुलीचं नाव आहे. सध्या पावसाळा सुरू असल्यानं नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. तसेच तलाव, विहिरी देखील काठोकाठ भरले आहेत. त्यामुळे अनेक जण पोहण्याचा मनसोक्त आनंद घेत आहेत. अशातच आता बीड जिल्ह्यात अल्पवयीन मुलीचा मृत्यू झाल्यानं अख्खं गाव हळहळ व्यक्त करतंय. कल्याणी ही सातवीच्या वर्गात शिक्षण घेत होती. तिला चांगलं पोहता येत नसल्यानं ती स्वतःच्या शेतातील विहिरीत पोहण्यासाठी उतरली. मात्र पोहताना तिला धाप लागल्यानं ती पाण्यात गटकळ्या घेऊ लागली. यावेळी विहिरीच्या काठावर असलेल्या तिच्या भावासह चुलत्यानं तिला पाण्यातून काढण्यासाठी अथक प्रयत्न केले. मात्र कल्याणीला वाचविण्यात त्यांना अपयश आलं. त्यामुळे पाण्यात बुडून तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अथक प्रयत्नानंतर कल्याणीचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला असून अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.